कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी येथील हाजी मंगल कार्यालय नजिक असलेल्या रस्त्याची अवस्था अत्यंत झाली आहे पावसामुळे रस्त्यावर चिखलाची दलदल झाली असून यामुळे नागरिकांना करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे सदर रस्ता मंजूर असून त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी निधी उपलब्ध करून दिलेला असताना देखील तो रस्ता होत नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक व शहराध्यक्ष नवाज कुरेशी यांच्यासह स्थानिक नागरिकांनी आक्रमक होत चिखलात बसून नगरपालिकेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे मंजूर वारंवार सागुनाई नगरपालिका याकडे कानाडोळा करत असल्याने नागरिकांनी सदर चिखलात बसून नगरपालिकेचा निषेध केला आहे सदर रस्तानं झाल्यास आयशा कॉलनीतील प्रत्येक रहिवासी आपल्या मुलाबाळांसह मुख्याधिकारी यांच्या दालनात करून उपोषण करतील असा इशारा नवाज कुरेशी व नागरिकांनी दिला आहे यावेळी आयशा कॉलनीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आयशा कॉलनीतील नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया माध्यमांसमोर मांडल्या आहेत आपल्या तालुक्याचे आमदार लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे यांनी जवळजवळ एक ते दीड वर्षापूर्वी आमच्या आयशा आयशा कॉलनी या भागातील रस्त्यांसाठी दोन रस्ते आहेत या दोन रस्त्यांसाठी पंचवीस लाखाचा निधी मंजूर करून आणलेला आहे आता दादा कोणत्या पद्धतीने निधी मंजूर करून आणतात त्यांना किती त्रास सहन करावा लागतो या आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे मंत्रालयात जाऊन निधी मंजूर करायला किती त्रास आहे या आम्ही आमच्या डोळ्यांनी बघून दादांनी आमच्या सगळ्या आयशा कॉलीच्या रहिवासींचा रह जो त्रास आहे मागील सात आठ वर्षापासून खूप मोठा त्रास आहे इथं आता लोकवस्ती खूप मोठी झालेली आहे आम्ही दादांना सांगून निवेदन देऊन दादांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर करून आणला परंतु कोपरगाव नगरपालिका त्याच्यावर काही तत्पर भूमिका घेत नाही आहे निधी मंजूर आहे टी एस झालेलं आहे प्रशासकीय मान्यतासुद्धा भेटलेली आहे आमच्या माहितीनुसार परंतु आता घोडंपुडं आढलेलं आहे हेच आम्हाला कळत नाही का दरवर्षी पावसात इतके दरवर्षी पावसामध्ये आमच्या रहिवाशांचे इतके इतके हलवतात मुलं पडतात शाळे शाळेतले मुलं रोज सकाळी संध्याकाळी शाळेत येतानी जाताना इथं नेहमी पडतात वयस्कर माणसं पडतात महिला पडतात अशी एक दिवस जात नाही तर या रस्त्यामध्ये याच चिखलामध्ये का कुणी पडलं नसेल विद्यार्थी असल वयोवृद्ध असल किंवा मग महिला असेल या एक ना एक दिवस रोज एक ना एक व्यक्ती या चिखलामध्ये पडतोच परंतु या नगरपालिकेला अजूनसुद्धा काही जाग येत नाही आहे तरी आम्हाला आमची विनंती आहे दादा जो निधी मंजूर करून आणत आहे हे नगरपालिका ह्या रस्ते का करत नाही सगळ्या निध्या मंजूर मंजूर आहे सगळ्या मान्यता म भेटलेल्या आहे मग घोडंकुडं अडलेलं आहे का करत नाही आहे नगरपालिका का जाणून बुजून आहे का का, का? का आमच्या या फक्त विशिष्ट भागावर अन्याय करायचा आहे का आपण बघतोय दादा इतका निधी आणताय कोपरगाव बदलतंय अक्षरशः कोपरगावचं संपूर्ण कोपरगाव शहर बदललेलं आहे राहिला फक्त कोपरगावचा आमचा फक्त आयशा कॉलनीचा भाग मग हा भाग का कोपरगावत नाही का तुम्ही कुठेही या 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 जा या ही जे आता मागं जे पाच सात वर्ष झालेत इथल्या नगरसेवकांनी मग इथं काही लक्ष घातलं का नाही त्यांनी जर लक्ष घातलं असतं त्यांनी बाकीचे रस्ते गेले पण हाच रस्ता सोडून दिला जर त्यांना खरंच कळव कळवळा असता तर त्यांनी हा रस्ता, रस्ता सुद्धा मंजूर करून आणला असता आतापर्यंत त्यांनी काय आणला नाही दादांनी मंजूर करून आणलाय तो परंतु नगरपालिका काही लक्ष देत नाही आपण बघाल कोपरगाव शहरातील सगळे छोटे मोठे रस्ते एक ने दोन दोन तीन तीन वेळेस झालेले गांधीनगर असो हनुमान नगर असो कर्मयूर नगर असो तुम्ही कोणत्याही भागात जा तिथले रस्ते दोन दोन तीन तीन वेळेस झालेले ज्या ठिकाणी रस्त्यांची गरज नाही आहे तुम्ही बसस्टँडजवळ जा आपले बाळासाहेब ठाकरे यांचा जो प्रवेशद्वारे त्या ठिकाणी रस्त्याची गरज नसताना रस्ता खोदून पुन्हा रस्ता केलेला आहे मग असे जर इतर ठिकाणी जर रस्ते होत आहे तर मग आमच्या या भागातल्या लोकांनी काय अन्याय केलेला आहे नगरपालिकेवर आमचे सगळे इथले रहिवाशी टॅक्स भरतात सगळं म्हणजे वेळेवर पाणीपट्टी घरपट्टी जे काही आहे ते सगळं वेळेवर देतात तरी सुद्धा आमच्या भागावर नेहमी ने, अन्याय का प्रशासनाकडे याबाबत विचारणा प्रशासनाकडे यावेळेस खूप आम्ही विचारणा केली या मान्यताला आहे त्या मान्यताला आहे आम्ही समजू शकतो आचारसंहिता होती आचारसंहिता चार महिने चालली लोकसभेत झाली त्यानंतर शिक्षक मंत्रालया संघाची झाली परंतु सगळ्या आचारस ह्यांचाही संपलेले आहे प्रशासकीय मान्यता आहे मग आता आटलं काय नगरपालिकेत किती किती दिवस आम्ही गेलो नगरपालिकेत मान्यता बाकी इतकी मान्यता बाकी आहे उत्तर आता उडाओडीचे उत्तर पहिले वेगळे सी होते आता वेगळे आलेले काय इशारा देणार नगरपालिकेत आता आम्ही फक्त इथं बसलो आता जर समजा येत्या पंधरा एक दिवसात जर या रस्त्याचा काही ठोस निर्णय लागला नाही तर आम्ही असंच हे सगळं म्हणजे पूर्ण आम्ही पूर्ण पूर्ण फॅमिली घेऊन मुळं बालक घेऊन सगळं आम्ही नगरपालिकेत जाणार आणि आम्ही तिथं चिखला आंघोळ करू सगळेचे सगळे शिवनच्या दालनात बसून मग ती नगरपालिकेने मग त्याला सगळी सर्व जबाबदारी ती नगरपालिकेची आज आम्ही एकदम शांततेच्या मार्गाने करतोय इथंच करतो आहे पण जर पंधरा एक दिवसात काही ठोस निर्णय जर लागला नाही या, या रस्त्याचा हा एक रस्ता आहे आणि एक शेजारचा रस्ता आहे दोन्ही रस्ते इतके घाण झालेले आहेत का चालताना अक्षरशः ना आम्ही आम्ही बाजारात जाते ते म्हणते की बाई चिखल कस जावं पोराला म्हणते चाय बाई शाळेत मी एकट्याने जाते शाळेत चिखल लाई जाते दोन दोन तीस दिवस घरी बसून जाते ते शाळेत बी नाही जाते बाजारला जायचं गॅस ची टाकी नाही फोन करून करून कंट्रोल जाते तर तेही बी नाहीत कि नाही चिखल तिकडे नाही येत मग आम्ही याची त्याची टाकी घेऊन आम्ही हा मी दहा वेळा सांगितले की भाई टाकी घेऊन या आम्हाला टाकी नाहीये नाही मला चिखल त्या गाडी नाही जात नाही असं म्हणते हा या बाजार जायचं कसं जायचं आता बाजारला दोन तीन वेळा गिरून गेले कचरीत गाडीला म्हणले कचरे गाडी भाई भाईदा नाही चिखलाय बन मग कचरा कुठे टाकायचं मी म्हणले मला टाका आता कसं येऊ म्हणे जागा जागा नाही कस यायचं असं म्हणते ते कस जाए विचार करे मेरे को पैर से चलते नहीं आता ये गली के अंदर इतना चिक्कल है मैं दो बार तब गिर गई मेरा दूसरा पैर भी मुड़प गया दो बार और यहाँ पर महीना महीना दो दो तीन तीन चार महीने मुझे घर में बैठना पड़ता मेरे नगर पालिका के काम रहते कुछ भी रहता बाहर जाना है आना है हमारे घर में कोई भी नहीं आदमी हमारे यहाँ बुढा आदमी है मेरा बाप माँ और बाप है हम तीनों ही रहते गैस के टाके वाले को बुलाये तो वो आता नहीं वो हम मुझे बोलता आप अंग है भी जाके कंप्लेट करो हमारी मैं नहीं आने वाला आप इसमें आके लेके जाओ कौन आएगा गली के लोग कब तक मदद करेंगे हमने कैसा जाना कैसा आना क्या करना हमारी ये नम्र विनंती है और दादा से ये मेरी अपेक्षा है कि इतना रोड हमारा जल्दी से जल्दी बनाना नही बनाय तर हम आपे आके उपोषन कुबाईटिंगे और बस येत मेरी उनसे एक विनंती है आज प्रभाग क्रमांक 73 जेडी रहवासी या रस्त्यासाठी जे आज आंदोलनाला बसले आमच्या नवाज भेकुरे यांच्या नेतृत्वाखाली तरी माझी प्रशासनाला विनंती आहे का कोपरगा तालुक्याच्या अंदर अशीदोजदा यांनी प्रयत्न करून या दोन्ही रोडसाठी एक 25 लाख रुपयाचा निधी आणला पण नगरपालिका दिरंगाई करत आहे आणि इले आमचे सर्वसामान्य लोकांचे रोज हाल होते मुलांना शाळेत जाण्याकरिता सगळ्या सर्व गोष्टी जाती यांचे हे आले तरी आमची प्रशासनाला नम्रपणे विनंती आहे का आपण हा मार्ग हा रोडचा निर्णय आठ दहा दिवसात नाही लावला तर आम्ही एवढ्या लोकांसह नगरपालिकेसमोर आम्ही सीओ साहेबाच्या दालनासमोर आम्ही उपोषणला बसू त्यांना हा इशारा आम्ही शेवटचा देतो त्यांनी याची दखल घ्यावी मी घर का जिम्मेदार आदमी होणे के बावजूद ये बावजूदळ की से बाल बच्चो मे मी दिन मे एक टाइम आला श्रीफ और धर्म गुरु होने की वजह से पांच टाइम नमाज को जाना पड़ता है लेकिन ये गंदा चिक्कड़ रहने की वजह से हमारे पवित्र नमाज को भी मस्जिद में जाने को हमको प्रॉब्लम आता है ये समस्या मेरी है और मैं जितना परेशान हूँ इससे ज़्यादा पीछे के जो लोग हैं वो बहुत ज़्यादा परेशान हैं इसमें बच्चों को स्कूल में जाना पड़ता है बच्चे परेशान हो जाते हैं नीचे गिर जाते बच्चे स्कूल में जा नहीं सकते बच्चों के स्कूल का नागा हो रहा है इसके अलावा भी मस्तूरात है औरतें हैं लेडीज जो है उनको भी प्रॉब्लम है यहाँ बुरके का पर्दे का जो इंतजाम है वो सब हमारा पूरा धार्मिक जो भी है वो सब विस्तर हो रहा है यहाँ पे और सबको परेशानी है प्रॉब्लम है ये हमारे भाई गिर गए गाड़ी पे से इनके पैर को लग गया ऐसे बहुत सारी समस्याएं यहाँ पर है मैं प्रशासन से ये निवेदन करूँगा और अर्ज करूँगा कि ये जल्दी से जल्दी ये काम हो जाए अगर ये काम नहीं हुआ तो हम पूरे महल्ले वाले आ कर के नगर में ऑपोशन को बैठ जाएंगे हम गाडीवरून आहे ना गाडी स्लीप झाली माझ्या पायाला चटका लागला ना गाडी होऊन चिखलमुळे गाडीची नुकसान झाली आणि माझ्या पायाला चटका लागला आठ दिवसापासून आठ दिवसापासून घरात मी काय नेमका आपण मागणी करणार नाही ना। रस्ता बनवून द्यावा त्यांनी याय जायला रस्ता नाही आम्हाला इथं